नमस्कार मित्रांनो, जर तुम्ही कोकणातील एक अत्यंत आणि दर्जेदार उत्पन्न देणारी पूर्ण विकसित आंबा बाग जर शोधत असाल तर तुम्हाला ही बाग उपलब्ध आहे. तुम्हाला जर भविष्यातील सुरक्षित गुंतवणूक व चालू उत्पन्न हवे असेल तर तुम्हाला ही बाग खरेदी करायला काहीच हरकत नाही. आणि जर तुमचं स्वप्न असेल की निसर्गाच्या सानिध्यात स्वतःचे भव्य बागायत व बंगलो असावा तर आजचा हा प्लॉट तुमच्यासाठी आयुष्यात एकदाच येणारी सुवर्णसंधी आहे. आज आम्ही तुम्हाला घेऊन चाललो आहोत ती देवगड तालुक्यामध्ये नाडण या गावी. इथे विक्रीसाठी उपलब्ध जी जमीन आहे ती जमीन आहे पंचावन्न एकरचा हा सलग एक प्लॉट आणि त्या प्लॉटमध्ये पूर्ण आंब्याची बाग आहे. आता मित्र हो, आपण लोकेशनची सविस्तर माहिती पाहूया. देवगड तालुक्यामध्ये नाडण हे गाव वसलेलं आहे. तिथे शुद्ध हवा आणि समुद्र सपाटीपासून जवळच असलेली एक ही आंब्याची बाग आहे. जगप्रसिद्ध देवगड हापूस आंब्याचे केंद्र म्हणजेच देवगड होय. हापूस आंब्याची आंतरराष्ट्रीय ओळख ही लाल माती आणि उत्कृष्ट स्वच्छ असे हवामान. गुंतवणुकीसाठी सर्वोत्तम असा हा भाग आणि ही बाग म्हणावी लागेल. या परिसरात जमिनीचा दरवर्षी किमती वाढतच आहेत, त्यामुळे ही फक्त शेती नसून एक भविष्यातील चांगली उत्पन्न देणारी अशी ही सुवर्णसंधी आहे. जमिनीचे एकूण क्षेत्रफळ जे आहे ते पंचावन्न एकर सलग प्लॉट. हा मोठाच्या मोठा प्लॉट आहे आणि एकूण या प्लॉटचे मालक जे आहेत हे तीन आहेत. या तीनही मालकांची एकत्रच असा हा प्लॉट असून कागदपत्रे एकदम क्लिअर आहेत आणि व्यवहारासाठी पूर्णपणे योग्य अशी ही बाग तुम्हाला उपलब्ध करून देण्यात येत आहे. इतक्या मोठ्या क्षेत्रात एवढ्या सुवर्ण संधीला आणि तिथे असलेल्या वेगवेगळ्या सुविधाही या आंब्या बागेमध्ये उपलब्ध आहेत. आणि ही अशी मोठी आंबा बाग देवगडमध्ये दुर्मिळच आहे. आता या आंबा बागेची संपूर्ण माहिती तुम्हाला खाली देतो.
दोन हजार तीनशे हापूस आंब्याची झाडे आहेत उत उत्पन्न देणारी आणि ती योग्य अंतरावर त्याची लागवड केलेली आहे आणि अतिशय चांगल्या प्रकारे ही उत्पन्न देणारी झाडे आहेत. ही बाग म्हणजेच खरंच एक सोन्याची खाण आहे. ल नवीन लागवडीसाठी तुम्हाला वर्षानुवर्षाची वाट पाहावी लागणार नाही, कारण ही अगोदरच लागवड केलेली झाडे आणि धरणारी अशी ही झाडे आहेत. आणि ह्या जागे झाड्या या बागेमध्ये आणिही काही झाडे आहेत, ती म्हणजे फणसाची झाडं आहेत सहा, नारळीची झाडं आहेत सहा आणि नैसर्गिक मिश्र अशी झाडे या बागेमध्ये आहेत. भविष्यात मल्टी इन्कम संधी इथे उपलब्ध आहे. आता पाण्याची व्यवस्था आपण पाहू. पाण्याच्या बाबतीत ही बाग शंभर टक्के सुरक्षित आहे, कारण दोन विहिरी बारमाही पाणी इथे उपलब्ध आहेत. चार बोरवेल पण आहेत आणि संपूर्ण बागेत ठिबक सिंचन ही व्यवस्था केलेली आहे. त्यामुळे पाण्याची बचत होते व झाडांची चांगली वाढ व उत्पन्न वाढते. ही फक्त शेती नसून पूर्ण विकसित property आहे. पक्का रोड देखील इथे उपलब्ध आहे. लाईट कन कनेक्शन उपलब्ध आहे. पूर्ण कंपाऊंड केलेली ही जमीन सुरक्षित व व्यवस्थापनासाठी सोयीस्कर बंगलो व इतर ही बांधकाम केलेलं आहे. पंचावन्न एकरमध्ये सुंदर असा हा बंगलो राहण्याची सज्ज सोय आहे. या बागेमध्ये मांगर पण एक आहे आणि एक गोठा पण आहे. शेतीपूरक व्यवसायासाठी योग्य ही मालमत्ता म्हणावी लागेल. वार्षिक उत्पन्न देणारी बाग निर्णय योग्य हापूस व्यापाऱ्यांची कायमची मागणी इथे असते. आणि या पंचावन्न एकर बागेची किंमत जर आपण पाहिली तर ती आहे फक्त बावीस कोटी रुपये. मोठे गुंतवणूकदार होऊ शकता आणि तुम्ही ही संधी गमावू नका. भविष्यात ही पंचावन्न एकरची शेती देखील तुम्ही या पंचावन्न एकरच्या बागेमध्ये करू शकता. इतक्या सुविधा इतकी आणि हे पंचावन्न एकरचे क्षेत्रफळ देवगड तालुक्यामध्ये नाद नाडण या गावामध्ये क्वचितच तुम्हाला मिळेल. जर तुम्ही या property विषयी जर माहिती घ्यायची असेल तर खालील दिलेला जो व्हॉट्सअप क्रमांक आहे त्या क्रमांकावर तुम्ही संपर्क करू शकता व प्रत्यक्ष येऊन व्हिजिट करू शकता, कागदपत्रे तपासू शकता. धन्यवाद.